नमस्कार, MS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी नाथा सावंत. सध्या MIDCमध्ये जो आयशर आहे, आयशरनं असा अचानक पेट घेतलेला आहे. कशामुळे पेट घेतला हे मात्र समजू शकले नाही. आणि जवळ इथं प्रिन्स ॲग्रो कार्प कवर कपडा आहे, बाजूला बोर्ड आहे. या ठिकाणी त्याचं कॉलेज पण आहे आणि यामध्ये फोम असण्याची शक्यता आहे. त्यामुळं भयंकर असं या ठिकाणी आयशर जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आगीमध्ये भस्मसात झालेला, जळून खाक झालेलं चित्र सध्या दिसत आहोत. आणि MIDCमध्ये कुठल्याही प्रकारची अग्निशमन यंत्रणा सज्ज नाही, त्यामुळे अशा घटना सध्या वारंवार या ठिकाणी घडत आहेत. तरी MIDCने येथे जे आहे ते फायर ब्रिगेड असणं आवश्यक असते, परंतु या ठिकाणी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचं फायर ब्रिगेड या ठिकाणी आलेलं आहे आणि ते सध्या आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. MIDCमध्ये किती उदासीनता आहे, एखादं वाहन पेटलं किंवा कंपनीला जर आग लागली तरी या ठिकाणी अग्निशमनची कुठलीही या ठिकाणी सुविधा या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं हा आयशर जो होता यामध्ये फोम होता असं सध्या प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आणि सध्या अथक प्रयत्न हे टेम्पो आयशर गाड्या विझवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. MIDCमध्ये असल्या घटना वारंवार सध्या घडत आहे. मध्ये एका कंपनीला आग लागली होती, त्यावेळेस पण सुद्धा विठ्ठलराव शिंदे कारखाना सहकारी कारखान्याचा जरी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलेले होतं आणि आता पण त्यांनाच या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने हे पाणी जे आहे या ठिकाणी फेकलं जात आहे आणि पाण्याच्या साह्याने हे आग विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी शर्तीचा केला जातोय. यामध्ये फोम असण्याची शक्यता आहे किंवा शॉर्ट सर्किट किंवा कशामुळे आग लागली होती हे मात्र समजू शकलेलं नाही आहे. सध्या अथक प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहेत. अग्निशमन या ठिकाणी दल जे आहे, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचा अग्निशमन दल या ठिकाणी आग विझवण्याचा या ठिकाणी कसोटीनं प्रयत्न करत आहे. आयशर गाडी कोणाची होती मात्र समजू शकलेलं नाही. अथक प्रयत्न या ठिकाणी या आग विझवण्यासाठी केले जात आहेत. कोणाची गाडी होती? गाडी कस किती माहित नाही.